नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर कृषी माहिती या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा आपण हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमचे जे इतर शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. काय सांगायचं जोडाची किंमत?
ते 180.
1,80,000. दाताला कसे ते?
चार.
कोणता चार आहे?
चार आहे ना.
हे अलीकडला चार, पलीकडला दोन दात. सांगायला 180. बरं, कामाला कसं आहे जोड?
कामाला नंबर एक.
बरं, मारण्याची खात्री राहील का?
मारणं नाही, काहीच नाही. असंच पा.
काहीच नाही, पूर्ण खात्री राहील.
हां, पूर्ण खात्री.
बरं, गावाचं नाव काय आपल्या?
दोनची.
बरं, तालुका जिल्हा कोणता आहे? उदगीर का? ठीक. मित्रांनो, बघून घ्या, फुल तयारीवरचा आहे. पूर्ण शिंगशिंगोटी पूर्ण सारखी आहे, खांद्याला सारखं आहे, हाईटला पण सारखं आहे, पायामध्ये एकदम सरळ आहे, मागच्या पुढच्या एकदम. बघून घ्या खांद्याला ह्याला. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
भाऊ सांगा.
नंबर सांगा.
88 60.
75 88 60 75 85.
88 60. 75 85.
बरोबर नंबर. नाव काय आपलं?
राठोड.
ठीक. किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? बरं.
अरे.
तुमच्यावाला जोड?
हां.
तुमच्यावाला आहे? काय सांगित किंमत?
1,40,000.
1,40,000. दाती?
शेचे दादे.
सहा सहा दात. कामाला? कामाला कसं आहे मग?
नंबर एक आहेत काम.
कामाला बरं. मार्का काही नाही ना?
नाही. एक सारखेच आहेत.
बरं बरं
दोन्ही एक सारखेच आहेत.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, फुल तयारीचा आहे, मोठ्या मापाचा बैलजोड आहे, पूर्ण सारखा आहे. गाव कोणतं आपलं?
धनगरवाडी.
धनगरवाडी, तालुका चाकूर.
तालुका चाकूर.
बघून घ्या मित्रांनो मागून पुढून. किमतीला किती म्हणले? किंमत किती म्हणले यांची?
1.40.
1.40. फायनल काय होईल? फायनल काय होईल?
फायनल बघू आता हे.
तरी सांगून टाका किती तरी, इतक्यापर्यंत लास्ट सोडणार बाबा.
25 पस्तर देऊ.
1.25. बरं बरं, ठीक.
25.
या इकडे समोर या, या इकडे. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
85 30.
85 30 79 55 60.
79. 55 60.
ठीक. भैया, कोण्या गावचे आहेत?
अहमदपूर.
अहमदपूरचे आहेत का? काय सांगित किंमत?
170.
1.70. दाती कशी आहेत?
6 6.
दोन्ही सहा सहा दात.
ये.
कृषी माहिती चॅनल आहे, माहिती मराठीत टाकलं गेले. मित्रांनो बघून घ्या, काळा बांडा जोड आहे, जबरदस्त असा फुल तयारीवरचा आहे. कामाची मारायची पूर्ण खात्री का? बघून घ्या मित्रांनो, सारखा कलर आहे, एकदम फुल तयारीचे आहेत, हाईटला पण सारखेच आहेत, एकदम जबरदस्त बैल जोड आहे. किमतीला किती म्हणले?
1,70,000.
बरं बरं, फायनल काय होईल?
फायनल 1.5 लाख होईल.
1.5 लाख का कमी जास्त होतील लाखापर्यंत?
हां लाखापर्यंत येणार भैया.
नाही का? तरी काय होईल मग आणखीन फायनल तुम्ही कमी जास्त 1.5 आले तर द्यायचं, नाहीत नाही ना.
नाही नाही नाही, 1.5 लाख खाली नाही द्यायचे नसता नाही. हां, 9637 79 76 72.
मोबाईल नंबर सांगा. 9637 79 76 72. ठीक आहे.
हे बसले ते.
बरं बरं. हां, हे आपल्यावाला जोड आहे का? ती जोड काय सांगितली किंमत त्याची?
त्यांचे
हां, 1.45. बरं, दाताला कसं आहे ते?
अवताला दाताला सासा आहे.
हां हां, दाताला दाताला 6-6 झाले आहेत. बरं, आणि ते पलीकडला एकल का कोणाचा आहे ते?
ते
बरं, त्याची काय सांगायचं? 65,000. दाताला किती ते?
आले त्यांना.
त्याने आलेलं आहे. बरं बरं, मोबाईल नंबर आहे का आपल्याकडं?
हां, हा त्यांना सांग.
सांगा बरं.
72 19 43 45 98 98.
72 19 43 45 98. नाव काय आपलं?
धीरज सुकणे.
गाव?
तिकडं वज्जर.
वज्जर. तालुका जिल्हा कोणता आहे?
देगलूर.
देगलूर का? बरं बरं, ठीक आहे. तीन आहेत का आपल्यावाले?
नजर बोली
काय सांगितलं किंमत जोडीची?
1.65.
1.65. दाताला किती तर?
दाताला 2-4.
2-4. कोणता दोन आहे? अलीकडे आहे का?
आणि 6-4 हो.
6-4 का? 4 अलीकडे आहे का?
हा, 4 अलीकडलं ते.
बरं, पलीकडे 6.
त्याला 1.5.
1.5 सांगायचं मित्रांनो. सांगा.
मोबाईल नंबर घेऊन येतो मी.
86 86 68 98 74 91.
<laughs> तुमच्याकडे नाही का? 86 68 98 74 91. बरं बरं, ठीक आहे. हो, टाकून. हो, घ्या. दोन्ही अंडील आहेत का? बरं बरं.
ह्याची काय सांगायची किंमत? राहू दे, राहू दे. किंमत काय सांगितली म्हणले याची? हा, 1,10,000. बरं बरं. कामाला लावलेलं आहे का? बरं बरं. गरीब आहे का? बरं. ह्याची काय सांगायची? 90. त्यांनी दात लावलाय का? हे ना, दोन दोन दात झाले दोन्ही पण. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. गायवर सोडतात का? बरं बरं. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आता काय मोबाईल नंबर? मोबाईल नंबर पाठ बी आता काय देतो.
नाही का? बरं बरं, ठीक आहे. पहिलं पहिलं गावाचं नाव सांगा एकदा.
पाठ नाही. लेंडेगाव.
लेंडेगाव, तालुका जिल्हा?
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
ठीक, बांधा. हे दाताला कसे आहेत अलीकडला? सहा सहा. काय किंमत सांगा द्यायची?
म्हणजे 41.
21. दाती आले आहेत ना?
सहा सात.
सहा सात ना? ठीक. कामाला कसं आहे बरं?
कामाला चांगली लावून घ्यायची.
बरं, लावून देणार. कामाची याची खात्री पूर्ण, मारण्याची?
गरीब आहे.
गरीब पूर्ण. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, फुल तयारीवरचा जोड आहे, पूर्ण खात्रीशीर आहे. ह्या जोडी समोरच्या?
आपलेच आहे.
बरं, काय सांगा याची किंमत?
त्यांचे 1.5 लाख.
1.5 लाख. कामाला कसं आहे जोड?
कामाला चांगली.
चांगली ना? मार्का काय?
नाही नाही.
दोन्ही गरीब आहेत.
हां, गरीब.
बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
होतील ना.
काय होईल फायनल?
फायनल यांचे 31.
31. दाताला आता एक पाडलाय का इकडला?
हां, पडले सहा.
बरं. ह्या जोडीची?
1.5 लाख. 1.5.
1.5 लाख. हे दाताला कसं ते आलेले आहेत का?
आले ते.
कामाला कसं आहे जोड? बरं, मार्का काही? गरीब. बरं, उसाची लावली गाडीला. बरं बरं. मित्रांनो बघून या, मोठ्या मापा जोड आहे. हाईटला एकदम सारखा आहे दोन्ही पण, पूर्ण शिंगशिंगोटी पूर्ण सारखी आहे. हे तीन बैल जोडत ना आज?
हो ते.
बरं, किमतीला कमी जास्त होऊन जातील.
हां, होतील.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
या की श्रीधर अशोक पाटील.
हां, मोबाईल नंबर?
9356.
9356.
6456.
6456.
84.
84. नाव काय आपलं?
श्रीधर पाटील.
गाव?
शेळगाव.
ठीक आहे. तालुका जिल्हा कोणता येते आपल्याला?
तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
ठीक.